एका डोळ्याची आई. मंद पार्श्वसंगीत सुरू होते. आवाज. एका लहानशा गावात एका झोपडीत एक बाई आपल्या लाडक्या मुलासोबत राहायची. गरीब होती ती. पण आपल्या मुलाला कोणतीही कमी भासू नये म्हणून ती दिवस रात्र कष्ट करायची. मिळेल ते काम करायची आणि आपल्या मुलाच्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करायची. पार्श्वसंगीत थोडे वाढते. आवाज. पण त्या लहानग्या मुलाला त्याची आई अजिबात आवडायची नाही. किंबहुना तो तिचा तिरस्कार करायचा. कारण काय होतं? त्याची आई दिसायला चांगली नव्हती. तिला फक्त एकच डोळा होता आणि त्यामुळे ती त्याला भेसूर वाटायची. शाळेत त्याचे मित्र तिला बघून हसतील, त्याची चेष्टा करतील या भीतीने तो तिला शाळेतही येऊ द्यायचा नाही. दुःखी पार्श्वसंगीत. आवाज. एकदा शाळेत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि सगळ्यांच्या आग्रहामुळे आईला शाळेत जावं लागलं. पण तिला बघताच त्या मुलाला इतका अपमान वाटला की त्याला कळेना कुठे तोंड लपवावं. रागाने त्याने तिच्याकडे एककटाक्ष टाकला आणि तिथून तो सरळ घरी पळून गेला. घरी गेल्यावर त्याने आपल्या आईला खूप बोललं. मुलगा आर्गनटोन, कशाला आली होतीस तू शाळेत? आता माझे मित्र मला चिडवतील. मी उद्या शाळेत कसा जाऊ? तुला एक डोळा का नाही? मला तू अजिबात आवडत नाहीस. पार्श्वसंगीत शांत होते. आवाज. आई काहीच बोलली नाही. आपल्या मुलाने आपल्याला इतके कठोर शब्द बोलले याच तिला दुःख झाले. पण मुलाला त्याचे काहीच वाटले नाही. तो रागाने धुमसत होता. आईशी एक शब्दही न बोलता तो जेवला आणि झोपला. रात्री त्याला जाग आली तेव्हा त्याला दबक्या आवाजात रडण्याचा आवाज ऐकू आला. त्याची आई रडत होती. त्याला त्रास होऊ नये म्हणून हळुवारपणे. पण त्याचंही त्याला काही वाटलं नाही. एका डोळ्याच्या आपल्या आईचा त्याला आणखी तिरस्कार येऊ लागला. विचारमग्न पार्श्वसंगीत. आवाज. त्याच क्षणी त्यानं एक मोठा निर्णय घेतला. खूप शिकायचं, मोठं व्हायचं आणि ह्या गावातून कायमचं निघून जायचं. आशावादी पार्श्वसंगीत सुरू होते. आवाज. आणि खरंच त्याने खूप अभ्यास केला. दिवस रात्र मेहनत घेतली. उच्च शिक्षणासाठी तो मोठ्या शहरात गेला. एका नामवंत विद्यापीठातून त्याने पदवी मिळवली. त्याला एका मोठ्या कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. काही वर्षांतच त्याचे एका सुंदर मुलीशी लग्न झाले. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी झाली. आता त्याचे कुटुंब पूर्ण झाले होते, कारण त्या सुंदर चित्रात अडथळा आणणारी त्याची एका डोळ्याची आई तिथे नव्हती. तो तिला जवळजवळ विसरून गेला होता. तो त्याच्या सुखी संसारात रमून गेला होता. दरवाजा ठोठावण्याचा आवाज. आवाज. एक दिवस त्याच्या घराचा दरवाजा वाजला. दारात एक माणूस उभा होता आणि त्याच्या बाजूला त्याची तीच एका डोळ्याची आई उभी होती. तिला बघताच त्याची लहान मुलगी घाबरून घरात पळून गेली. त्याला क्षणभर काय बोलावं हे कळेना. मग स्वतःला सावरत तो तिला म्हणाला. मुलगा कोल्ड टोन. कोण आहात तुम्ही? इथे काय काम आहे? बघितलं, माझी मुलगी घाबरली तुम्हाला. आई नरम आवाजात, मी बहुतेक चुकीच्या पत्त्यावर आले. दुःखी पार्श्वसंगीत. आवाज. असं काहीतरी पुटपुटत त्याची आई तिथून निघून गेली. तिने आपल्याला ओळखले नाही या विचाराने त्याला क्षणभर बरं वाटलं आणि त्याने दरवाजा बंद करून घेतला. संमेलनाच्या निमंत्रण पत्राचा आवाज. आवाज. काही दिवसांनी त्याच्या शाळेतून माजी विद्यार्थी संमेलनाचे निमंत्रण आले. त्याला त्या गावात परत जायची इच्छा नव्हती.
पण तरीही त्याने जाण्याचा निर्णय घेतला. बायकोला त्याने ऑफिसच्या कामासाठी जात आहे असे खोटे सांगितले. हलके पार्श्वसंगीत. आवाज. संमेलन पार पडले. सगळ्या जुन्या मित्रांना भेटून त्याला थोडा आनंद झाला. पण एका अनामिक ओढीने त्याची पावलं त्याच्या नकळत त्याच्या जुन्या झोपडीकडे वळली. दाराला कुलूप होतं. बाजूला राहणाऱ्या एका बाईने त्याला ओळखले आणि त्याच्या हातात एक पत्र दिले. ते पत्र त्याच्या आईचे होते. आईच्या आवाजात पत्र वाचन सुरू होते. हळू आणि भावनापूर्ण आवाज. आई, माझ्या प्रिय बाळा, मी खूप आयुष्य जगले. आता मी तुझ्याकडे कधीही परत येणार नाही. पण तू एकदा तरी येऊन मला भेटावंस अशी माझी खूप इच्छा होती. मला कळलं होतं तू शाळेच्या संमेलनाला येणार आहेस, पण तिथे येऊन तुला भेटायचं नाही असं मी ठरवलं होतं. कारण मला माहीत आहे, एका डोळ्याची तुझीही आई तुला आवडत नाही. एकदा तू मला विचारलं होतंस, मला एकच डोळा का आहे? तेव्हा तू खूप लहान होतास, म्हणून मी तुला काही उत्तर दिलं नाही. पण आज सांगते बाळा, तू लहान असताना एक मोठा अपघात झाला होता. त्या अपघातात तू तुझा एक डोळा गमावला होतास. एका डोळ्याने तू संपूर्ण आयुष्य कसं जगणार या विचाराने मी खूप घाबरले होते. आणि म्हणून म्हणून मी माझा एक डोळा तुला दिला. मला तुझा खूप अभिमान आहे. तू मला जे काही बोललास किंवा माझ्याशी जसा वागलास त्याबद्दल मी तुझ्यावर अजिबात रागावले नाहीये. मला नेहमी वाटतं तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे. कधी माझ्या आजूबाजूला खेळणारा तू मला नेहमी आठवतोस. पार्श्वसंगीत दुःखाने भरलेले. आवाज. पत्र वाचून तो मुलगा ढसाढसा रडू लागला. ज्या आईने केवळ त्याच्यासाठी आपलं जीवन समर्पित केलं, स्वतःचा सर्वात महत्त्वाचा अवयव त्याला सहजपणे देऊन टाकला, तिच्याशी आपण किती निर्दयपणे वागलो या विचाराने तो आतून तुटून गेला. त्याला प्रचंड पश्चाताप झाला. तो मोठमोठ्याने आपल्या आईला हाका मारू लागला. पण आता त्याचा काय उपयोग होता? त्याची आई त्याला सोडून कायमची गेली होती. दुःखद पार्श्वसंगीत हळूहळू शांत होते. आवाज. मित्रांनो, आई वडिलांसाठी तुम्ही कोणतीही गोष्ट सोडा, पण कोणत्याही गोष्टीसाठी आपल्या आई वडिलांना कधीही सोडू नका. कारण जीवनात एक वेळ अशी येते जेव्हा सगळी नाती, सगळी माणसं तुमची साथ सोडतील, पण आई वडिलांची साथ तुमच्यासोबत आयुष्यभर असते. कथेचा शेवट.